सिंधुदुर्ग येथील Malvan राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जालन्यात शिवप्रेमी आक्रमक झाले. जालन्याच्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यासमोर शिवप्रेमींनी निदर्शने करत राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज की
हर हर धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या राज्य सरकारचं करायचं काय?
अरे, राज्य सरकारचं करायचं काय?
शिवाजी महाराज यांचा Malvan येथील जो स्मारक पडला आहे त्या स्मारकाचा निषेधार्थ आम्ही सर्व मराठा समाज, हिंदू धर्मीय व दलित समाजाच्या वतीने आम्ही छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ त्याचा निषेध नोंदवत आहेत. एक जालनावासियाच्या किंवा जालना शहरातील सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. काही दिवसांपूर्वी म्हणजेच 3 डिसेंबर 2023 रोजी या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते तिथलचं उद्घाटन झालं. उद्घाटन जर देशाचे पंतप्रधान करत असतील तर काम कोणत्या दर्जाचं व्हायला पाहिजे? काम त्या म्हणजे ज्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे त्या दर्जाचं काम झालं नाही. म्हणून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा तिथलचं स्मारक कोसळलं ही फार दुर्दैवी गोष्ट आहे की ज्या राजाच्या नावावर तुम्ही या देशाचं राजकारण करता त्या राजाचं स्मारक पडणं म्हणजे या सरकारसाठी लज्जात्मक गोष्ट आहे असं मी तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो. व आमच्या सर्व दलित बांधव असतील, हिंदू समाज असेल व मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांच्या वतीने आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की.